Ram नामाच्या नावाचा सर्वत्र वाजतोय डंका. Ram नावाच्या नावाचा सर्वत्र वाजतोय डंका. रावांचे नाव घेते सर्वांनी नीट ऐका. रावांचे नाव घेते सर्वांनी नीट ऐका. Ram निघाले वनवासाला, सीता म्हणते मी येते. Ram निघाले वनवासाला, सीता म्हणते मी येते. रावांचे नाव सदैव आनंदात घेते. रावांचे नाव सदैव आनंदात घेते. श्रीराम अयोध्येत जन्मताच प्रजा झाली सुखी. श्रीराम अयोध्येत जन्मताच प्रजा झाली सुखी. रामलल्लाचे नाव रावांच्या सदैव असते मुखी. रामलल्लाचे नाव रावांच्या सदैव असते मुखी. श्रीरामांचा जन्म होताच आर्यव्रताची वाढली शान. श्रीरामांचा जन्म होताच आर्यव्रताची वाढली शान. रावांचे नाव घेते सर्वांचा ठेवून मान. रावांचे नाव घेते सर्वांचा ठेवून मान. आदर्श राजा आदर्श पती, दशरथ राजाचे प्रिय पुत्र. आदर्श राजा आदर्श पती, दशरथ राजाचे प्रिय पुत्र. प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने रावांच्या नावाचे घालते मंगळसूत्र. प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने रावांच्या नावाचे घालते मंगळसूत्र.